आदल्या दिवशी काही धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आलेले आहेत यादी चालत असताना अनेक प्रभागामध्ये अशी काही नावं आहेत की पूर्वी कधीही ती लोक त्या प्रभागात राहिलेली नाहीत ज्या ठिकाणाचा पत्ता त्याची टाकलेला आहे त्या ठिकाणी गरज अस्तित्वात नाही ज्या पिकांची नावं जर पाहिली तर शेजारी पाजारी तिथं पन्नास शंभर वर्ष जी लोक राहत आहेत त्यांना ते कुटुंब माहिती नाही आणि अशा पद्धतीनं त्यांची माहिती घे असता या इंदापूर शहराच्या जवळपासच्या गावातून आणि आवतीभवतीच्या तालुक्यातल्या जवळच्या गावातून नावं या ठिकाणी इथले असलेले नेतृत्वाने या ठिकाणी मिळत यामध्ये अशा पद्धतीचा लावण्यामागे नेमका हेतू काय असू शकतो हे मी इथे सांगण्याची गरज नाही परंतु प्रशासन हातात असल्या कारणानं तहसीलदारांना हाताशी घेऊन हा उद्योग गेली वर्ष सहा महिन्यापूर्वी असलेल्या असलेल्या मंत्रिमोद्यांनी केलेला आहे आणि याची मला पूर्वीच माहिती होती पण आज मी म्हटलं ती नावं आलीत का नाहीत ती खात्री करावी प्रत्येक प्रभागातल्या लोकांना या ठिकाणी त्याच्याबद्दलचा माहिती घ्यायला सांगितली तर जी माहिती समोर येते तर काही प्रभागामध्येच वीस पंचवीस मतापासून काही प्रभागामध्ये सत्तर सत्तर मतापर्यंत अशा पद्धतीची बोगस नावं या इंदापूर शहरामध्ये लावली गेलेली आहेत आणि अशा पद्धतीनं जर बाहेरच्या लोकांना इथं त्यांचा काही इतका संबंध नाही इथं राहत नाहीत त्यांना इथलं म्हणजे इतर गोष्टीची कुठलीच जाणीव नाही संवेदना नाही मत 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 तो तो असा मतदार उद्या नगरपालिकेच्या निवडणुकीत मतदान कशा पद्धतीने करू शकेल त्याला ते मतदान करत असताना कुठली तरी योग्य बाजू त्याला जी वाटते ती योग्य बाजू जर घ्यायची असेल तर तो कमीत कमी इथला रहिवासी तर असला पाहिजे इथं राहतोय पण आता परत बदलून गेलेत कुठं काही अनेक वर्ष राहिलेत लहानचे मोठी इथं झाले किंवा नोकरी निमित्त बाहेर गेलेत किंवा या वाढामध्ये स्थलांतर झालंय अशा सारख्या गोष्टी या म्हणजे हे हे आपण समजू शकतो परंतु जर अशा पद्धतीमध्ये ज्यांचा काहीच संबंध नाही अशी जर मतदार या ठिकाणी मतदानावर येत असतील तर निवडणूक लोकशाही प्रशासन म्हणजे आता कशा पद्धतीने त्यांनी आम्ही आता आरोखड जाऊन ही तक्रार करणार आहोत आणि त्यांना याच्याबद्दलची mm. माहिती देऊन त्यांनी याचा अभ्यास करावा आमचा अभ्यास झालाय म्हणून आता वास्तविक त्यांचं काम आहे निवडणूक का आयोगाचं काम आहे निवडणूक का आयोगाचं काम इथलं प्रशासन करत हे निपक्षपातीपणे करत नाही असा याचा अर्थ होतो याच्यामध्ये जे कोणी हलदेशीपणाला आहे तो अधिकारी असेल किंवा बी एल ओ असेल कुणी कुठला अधिकारी असेल याची चौकशी करण्याची मागणी आम्ही आरोपण करणार आहोत तुम्ही निवडणूक प्रक्रिया धोक्यात आणताय लोकशाहीला मारक ठरणारी कृती करताय अशा पद्धतीनं हे मोकस मतदान लावून या ठिकाणी जनतेचा जो आवाज आहे खऱ्या अर्थाने जनतेला जे पाहिजे ते जनतेला जे पाहिजे ते मिळवून न देण्याचा हा उद्योग हा काही चांगला विषय नाही त्यामुळं या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना या विषयातली आम्ही देखील तक्रार देणार आहोत आणि त्या पद्धतीनं त्यांना याच्यामध्ये माहिती जर घेतली कायद्याची या बोगस मतदान करताना जर कोण सापडलं तर सात वर्षाचा तुरुंग आहे आणि प्रत्येक ग्रोवरती माझे शेकडोनी कार्यकर्ते आहेत तुम्हाला ते माहिती आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनात जर असं कोणी बुथ वरती येऊन तिथं मतदान करतोय दिसलं आणि जर काही विचित्र प्रसंग जर ओढवला तर काही पोलीस होईल पोलीस कंप्लेन झाली तर, तर, तर तोच मनुष्य रेकॉर्ड वरती त्याची चौकशी होईल निवडणूक आयोग निर्णय करेल आणि त्याच्यावरती कायदेशीररित्या गुन्हा दाखल होईल त्यामुळं आपल्या माध्यमातून अशा बोगस मतदान करणाऱ्या सगळ्या बोगस मतदारांना मी या ठिकाणी आवाहन करतो की खरंच जर तुमचा इंदापूरशी संबंध असेल तर तुम्ही नक्की मतदाला या तुम्हाला कुठलीही अडचणी येणार नाही कोणी रोखणार नाही पण जर खरंच तुमचा इथं संबंध असेल आणि तुम्हाला पक्क माहिती आहे की आपलं नाव काहीच कारण नसताना कुठल्या तरी पुढाऱ्याच्या सांगण्यावर इथं लावलेलं आहे नेत्याच्या सांगण्यावर इथं लावलेलं आहे हे तुम्हाला माहिती असताना करणं हे तुमच्या दृष्टीनं धाडसाचं ठरेल एवढं मला या तुमच्या प्रसारमाध्यमातून त्या असलेल्या बोगस मतदानापर्यंत हा मला एक संदेश द्यायचा आहे कोणी ऐकणार नाही आणि नको त्या प्रसंगाला सामोरं जावं लागेल म्हणून सगळ्या लोकांनी याच्यामध्ये विशेष काळजी घ्यावी आणि मतदान हे योग्य पद्धतीनं होईल त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार त्या मतदान केंद्रावरती वगैरे काही होणार नाही संख्येने आम्ही जास्त आहोत म्हणून आम्ही देखील सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की आता ही मतदान प्रक्रिया उद्यापर्यंत राहील पण परवा दिवशीपासून आपल्याला सगळ्यांना आपलं असलेलं गावपण गावाचं वातावरण हे उत्तम पद्धतीनं ठेवायचं आहे तर कुठल्याही पद्धतीचा संघर्ष वगैरे अजिबात होऊ यायचं नाही उद्या थोडंसं मतदान पुढं मागून घेताना थोडीशी काही झाली काही गोष्टी होत होत असते पण त्याच्यातून कुठेही टोकाची भूमिका कोणी घ्यायची नाही अशा पद्धतीच्या सूचना ही माझ्या पद्धतीनं माझ्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत त्याची पूर्णपणे काळजी घेण्यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये माझे काही प्रमुख कार्यकर्ते फिरत आहेत आणि तिथं उद्या बुथवरती देखील ते आहेत कोणताही गैरप्रकार त्या बुथवरती होणार नाही याची काळजी माझे कार्यकर्ते घेणार आहेत म्हणून सर्व असलेल्या कार्यकर्त्यांना देखील आव्हान करतो कर की आपलं गाव आहे आपल्या गावच्या या निवडणुकीला निवडणूक म्हणजे शेवटी उत्सव आहे लोकशाहीचा हा लोकशाहीचा उत्सव आहे या उत्सवाला कुठलाही गालबोट लागणार नाही याची विशेष काळजी ही आपण घेतली पाहिजे कारण शेवटी आपलं गाव आहे आणि आपलं असलेला इथला समाज आहे त्यामुळं या सगळ्या गोष्टीची नोंद प्रशासनाने ताबडतोब घ्यावी आणि हे काही उद्या जर अशा काही गोष्टी जर घडल्या तर मला असं वाटतं की याला कार्यकर्ते जबाबदार राहणार नाही ज्यांनी मतदार यांनी जी बोगस नाव घातलेली आहेत त्याच्या चौकशी न पुढं कोण असणार आहे तहसीलदार खालचे त्यांचे मंडला अधिकारी तलाठी ते लोक नगरपालिकेतली लोक या पलीकडे कोण असणार आहे आणि याला जबाबदार मग तीवरची यात्रा अशा पद्धतीनं या सगळ्या लोकांची चौकशी करून उजा झाली तर त्यांनाही या गोष्टी भोगवाव्या लागतील त्यामुळं निपक्ष मातेपणाने आपण या ठिकाणी नीट काळजीपूर्वक आजच या विषयावरती निर्णय करावा जर हे बोगस मार्गणार आहे तुमच्या लक्षात आम्ही तर आणून दिलं किंवा या मतदारांना उद्या तिथं मतदान करून द्यायचं नाही याची जबाबदारी आम्हा असलेल्या कार्यकर्त्यांपेक्षा प्रशासनाने घ्यावी म्हणजे संघर्ष टळेल असं माझ्यासारखं या इथं मी उमेदवार आहे म्हणून माझा सोबत आहे तर संघर्ष टाळायचा तर ते प्रशासन टाळू शकत प्रशासनाची इच्छाशक्ती असायला हवी योग्य तो निर्णय करेल अशी मला खात्री आहे नाव आहे साधारणत लक्षात घेतलं तर नाव येत आहे तरी चार पाचशे नावं तर सहज दिसते त्यात अशा पद्धतीनं चुकीचं काम जे होण्याची शक्यता आहे ते होऊन आहे मग आधीच एक प्रशासनाला जागरण करण्यासाठी म्हणून बालाई नावं कोणत्या कोणत्या गावाचे आहेत काही तशी माहिती मिळाली का की यातलं काही पोतगुलवडी आहे गावडे कंपनी आहे इंदापूर तालुक्यातले तालुक्यातले करुक्यातले काय आहेत बारामती तालुक्यातले काय आहेत काही दोन तालुक्यातले आहेत जे वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत आम्हाला हे कालपना माहिती आमची काही लोक याच्यावरती म्हणजे कुठली लोक आहेत त्यांना अभ्यास करतात आम्हाला ते सापडली आम्ही त्यांना भेटणार मतदार आहे तुम्ही मंडळ भेटावं लागेल ना आम्हाला त्यामुळं खोके आणि तुमचा असलेला जो काही संघर्ष आहे तो टाळावा अशा पद्धतीची या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो याबद्दल प्रशासनाला काही केलंय म्हणजे कल्पना दिली आहे देतोय आता लेखी पत्र देतोय ते आमच्या ऍडव्होकेट देतील सेक्शन वाईज देतील त्याच्यात ते त्यांचाही रोल किती चुकीचा आहे तर त्यावरती काय अक्षर होते ता या इलेक्शन अधिकारी जो आहेत त्याच्यावरती पण यामध्ये ऍक्शन होते आणि बोगस मतदान माझ्या माहितीने त्याला सात वर्षाची शिक्षा आहे त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं बोगस मतदान करणाऱ्या लोकांना परत एकदा माझं आव्हान आहे की दहा वेळा विचार करून इथे या मतदान करायला गुन्हे सांगतो म्हणून आणि फसाल तर कुणी नेता परत पाठीशी उभं राहत नाही आम्हाला चांगली माहिती आहे दादा तालुक्यात मोठ्या प्रमाणात बोगस मतदानाचा विषय समोर येत असताना काही ठिकाणी मुंबई सारख्या ठिकाणी चाळीस चाळीस वर्ष लोक राहतात तिकडे त्यांचा सर्व व्यापार आहे तर इंदापूर तालुक्यात ती मतदान दहा दहा वीस वीस हजार घेऊन लावल्या त्याला जबाबदार कोण प्रशासनाचं का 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 काम यंत्रणा जी आहे जी काही पुस्तकं म्हणजे याच्यामध्ये सांगितले जाते की त्याला कायदा आहे त्याला काही एक सिस्टम आहे त्या सिस्टममध्ये काही अधिकारी काम करणार प्रशासनातले मुख्य अधिकारी आणि जे क्लास वन ऑफिसर त्यामध्ये आहेत आणि त्यांची जी जबाबदारी आहे ती सरळ सरळ ते टाळत आहेत असं त्यांना अर्थ होतो मग ते त्याच्यामध्ये दे काम जर त्यांनी नीट नाही केलं तर कारण के काय प्रशासनाची ती जबाबदारी दुर्दैवाने म्हणावं लागेल की प्रशासन हे एक सिस्टीम ने काम करत नाही असं त्याचा अर्थ हे आता मतदान वाढलंय का त्या अगोदर मी असं आता बघा मागच्या वेळेला काहीतरी एकोणीस हजार सातशे आठशे मतदान होत वाढलेलं मतदान आम्ही जे मतदान वाढवत होतो त्यावेळेला हे ते तीन साडेतीन हजार मतदान वाढत साधारणतः ते जर पकडलं तर ते ठीक आहे पण हे पंचवीस हजारापर्यंत आकडा ज्या दिला तो एकोणीस हजार पंचवीस हजार इतकं मतदान वाढत नाही कधी जरी सात आठ वर्ष झाली असती एवढं मतदान कधी वाढत नाही जे कुणीतरी चावटपणा केलेलं आहे लक्ष दादा ज्यावेळेस मतदान यादी प्रसिद्ध होते त्यावेळेस आक्षेप काढले आहेत आक्षेप घेतलेले आहेत त्यानंतर मी आक्षेप घेतलेले आहेत त्याला कचऱ्याची टोपली दाखवलेली म्हणूनच प्रशासनावर ते आरोप करतोय आहे माझ्यासारखे मी त्या तहसीलदारला पन्नास सोळा फुल केली त्यांनी ऐकायचं कोणा ठरवलेलं आहे त्यामुळं ते योग्य योग्य वेळेला शासनाला मदत करण्याची भूमिकेत होतो पण त्यामधले ते प्रशासकीय अधिकारी यांना स्वतःचे काम वाटत म्हणलं की कोणीतरी चावटपणा केला चावट माणसाचेच अधिकारी आहे अधिकाऱ्यांचा प्रत्येकाने तिथे बसतो त्याला काय ते स्वतःच्या स्वार्थ पण इकडे जर काही दिसत नसेल काय लोकशाही काय देश काय इकडं राहिलं काय गेलं काय त्याला काय घेणं त्यांना त्यांची नोकरी त्यांची छोकरी त्यांच्याकडं त्यांना कोण पैसे देतात त्याच्यावरती काम करण्याची त्यांची पद्धत दादा आता जे तहसीलदार आहेत प्रॉपर त्यांच्या गावाचे जवळजवळ सत्तर ऐंशी मतदार त्यांच्या गावचे निर्नेम गाव सारख्या गावामध्ये लागलेला आहे त्याबद्दल तुम्हाला आहे ना तो, तो, दिलाके। दिलाके। know, ते तेच सांगतो की हे या पद्धतीनं जर कारभार होत असे तुमचा हातात अधिकार आहे म्हणून तुम्ही तो अधिकार कशाही पद्धतीनं वापरायचा या अधिकारच्या काळात शस्त्रामध्ये अशा गोष्टी फार घडतायत आता मी इथं बसून सगळ्या देशाचा राज्याचा कारभार सुधारेल असा काही माझा दावा अजिबात नाही पण मी जे इथं जिथं आहे तिथे या तालुक्यामध्ये तरी इथून तुमच्या काळामध्ये प्रशासन मला सर्व पद्धतीने चालवण्यासाठी मला संघर्ष हा करावा लागणार लक्षात येत आहे त्यामुळं प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा मला आहे की आम्ही कधीही तुमच्या कामात हस्तक्षेप केलेला नाही दाखवून द्या की तुमच्या ऑफिस मध्ये येऊन बसतोय असंच करा तसंच करा सांगतोय असं कदापि किती केलेलं नाही माझी ती कार्यपद्धती नाही ती कार्यपद्धती आहे याच्याबद्दल मला संपूर्ण माहिती आहे आणि ती माहिती आजपर्यंत मी ती त्या विषयात कधी सुखून गेलो नाही पण आता मला त्याची गरज वाटते त्यातून सामान्य माणसं अन्याय होणाऱ्या अनेक घटना गोष्टी या तालुक्यामध्ये घडत आहेत त्यामुळे चुकीच्या पद्धतीनं प्रशासनाचा अधिकारी काम करत असेल तर त्याला संघर्ष करून सो कि पळ करून सोडणं हा माझा जुना असलेला म्हणजे एक, एक प्रकारचे माझं ते कामच होतं कुठल्याच पद्धतीचा अन्याय कि प्रशासनाने जनतेवरती इंडस्ट्रीवरती केलेला आपल्याला चालणार नाही त्यामुळं प्रत्येक प्रशासनातर प्रत्येक अधिकाऱ्यांनी इथून पुढच्या काळामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवावी आजपर्यंत सगळ्यांना तुम्ही गृहित धरून चाललाय आता मला कोणी तुम्ही गृहित धरू नका तालुका समिती तर जिल्हा परिषद समिती ते इलेक्शन लागते तालुक्यामध्ये असं काय म्हणत असतात आता आजपासूनच त्या विषयाला ही निवडणूक या निमित्तानं तुम्ही जर हा विषय गेला आणि ही निवडणूक झालं तर आम्ही तेच कार्यकर्त्यांना जेव्हा बोलवणार तेव्हा आम्ही या विकास आघाडीच्या माध्यमातून आता जशी विकास आघाडी तशीच तालुक्यात अडचणी राहणार त्यावेळेला सुरुवातच आम्ही या बोगस बसून करतो त्याची प्रोसिजर जे आहे ते प्रोसिजर करून निवडणुकीला आपल्याला सामोरं जावं लागेल अशा पद्धतीचा प्रयत्न आमचा तुम्ही तक्रार करून घे जर प्रशासिका प्रशांवर काय कारवाई नाही केली तर पुढचं पाऊल काय तुमचं आम्हाला कारवाई करावं लागतं झाला आपण आता बोलताना सांगितलं म्हणजे यापूर्वी अगोदर आपल्याला कल्पना होती की अशा पद्धतीचं बोगस मतदार यामध्ये नोंदी झालेली आहे उद्या जर प्रश्न असा आपल्यावरती विचारत आला की आपल्याला कल्पना याबद्दल माहिती होती तर मग त्यावेळेस आपण आवाज का उतावला नाही फोकस मध्ये म्हणजे कुठल्या पद्धतीचं की ज्या वार्डात ना होतं त्या वार्डात गेलं विधानसभेला हे होतं जो प्रत्येक क्रमकांचे मतदान असलं ते विधानसभेला ते समृद्ध सुट्ट्या इकडं तिकडं टाकतात मुद्दाम टाकतात तर मी जेव्हा चौकशी करण्यात गेलो किंवा या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की विधानसभेची जी याद असते ती फोडायची आणि परत नगरपालिकेसाठी एकत्र जोडायची त्याच्यावरती आमचं काम चालू आहे त्यामुळे असं त्यांनी सांगितलं मी विश्वास ठेवला पण आता जेव्हा कार्यकर्ते मतदार यादी चालू लागले मतदार चालताना लक्षात आलं त्यांनी आपल्याला धोका दिलाय सांगितलं एकच केलं एक त्याचा अर्थ आहे त्या अधिकाऱ्यांची तक्रार तुम्ही वरिष्ठ करणार आहे का चुकीच्या गोष्टीला अजिबात प्रोत्साहन नाही चुकीच्या गोष्टीला जाब हा विचारला झाला आणि इथून पुढच्या काळामध्ये तो जाब आपण विचारणार ऐका ना कुठंतरी